राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Nanded शहरातील जनता कॉलनी येथील बुद्ध महाविहार येथे एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन आणि वर्षावास कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मान्यवरांनी बुद्धवंदना घेण्यात आली आणि यावेळी अखिल भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखाचे पदाधिकारी आणि जनता हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष प्रफुल्ल सावंत यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यानंतर एकोणसत्तराव्या धम्मचक्र परिवर्तन दिनाचे महत्त्व विशद केले गेले. तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितलेल्या विचारांवर जीवनात वाटचाल केल्यास शांतता निर्माण होईल, त्यातून धम्म उपासकांनी तथागतांचे विचार आत्मसात केल्यास जीवन सुखमय होईल, असे यावेळेस विचार व्यक्त केले. ग्रंथवाचक बौद्धाचार्य सुभाष नरवाडे यांनी तीन महिने बुद्ध धम्म या ग्रंथातून सारांश घेऊन दररोज धम्मग्रंथाचे वाचन करण्यात आले. जनता कॉलनी येथील ज्येष्ठ उपासक उपासिका, पंचशील महिला मंडळ यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यानंतर उपस्थित मान्यवरांचा येथे सत्कार जनता कॉलनी सोसायटीचे अध्यक्ष प्रफुल्ल सावंत यांनी केले. त्यानंतर भोजनदान देऊन खीरदान वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुदाम दवणे, रितेश गोवंदे, रमेश जोंधळे, बळीराम सूर्यवंशी, माधव आठवले, ब ज्येष्ठ उपासिका पंचशिलाबाई वाघमारे, श्रीकांत सजगणे, महिंद्रा आठवले यांच्यासह पंचशील महिला मंडळ आणि भारतीय बौद्ध महासभा वॉर्ड शाखा अध्यक्ष मनीषा गोवंदे, उपाध्यक्ष अनिता आठवले, ज्येष्ठ कार्यकर्त्या पंचशिला वाघमारे, बोर्ड अध्यक्ष किसनराव सरपाते, सरचिटणीस गणेश सूर्यवंशी, भारतीय बौद्ध महासभा वॉर्ड शाखा सर्व पदाधिकारी यांच्यासह मार्गदर्शिका सौ सुशीला प्रफुल्ल सावंत, माजी नगरसेविका तसेच श्रीमती संदेश मित्र मंडळ, सर्व युवक कार्यकर्ते आणि कॉलनीतील सर्व महिला बंधू भगिनी उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमास यावेळेस लहान मित्रमंडळाने खूप छान काम केले. अक्षता सरोदे, आरोही सरोदे, ग्रेसी आठवले, शैलेश आर्यन परघणे, विराट शूर कांबळे यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शनानंतर कार्यक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली, अशी माहिती जनता हाऊसिंग सोसायटीचे अध्यक्ष प्रफुल्ल सावंत यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे.